हे फ्रेंड्स, मी आरोही. तर आज आपण पाठ 12वा पाऊसफुले ह्या पाठाचं वाचन करणार आहोत. तर चला करूया. आज शनिवार, सकाळची शाळा. ससोबा लवकर उठला. शेपटी फुगवून आळस देत ससोबा म्हणाला, अगं आई, सकाळ झाली, तू कामाला लागलीस? खाऊ आणायला बाबा बागेत गेले, तरी अजून सूर्य कसा नाही उगवला? प्रकाश कसा नाही पडला ग? अजून रात्र आहे का ग आई? आईने ससोबाला जवळ घेतलं. खुदकन हसत ससोबा म्हणाला, आई, तुझ्या मिशा टोचतील ह मला. तुडतुड शेपटी हलवत आई प्रेमाने म्हणाली, अरे वेडुल्या, ऐक तर. ससोबा कान ताठ करून ऐकू लागला. आई सांगू लागली, आता आभाळ भरून आलंय, आकाशात काळे ढग आलेत, आता प्रकाश पडेल, चमचमणाऱ्या विजेचा आवाज येईल, गडगडणाऱ्या ढगाचा. मग येईल पहिला पाऊस, गारेगार पाऊस, रिमझिम पाऊस, तडतड पाऊस, मुसळधार पाऊस. कोबी आणि गाजर घेऊन बाबा बागेतून येत होते. ससोबा शेपटी ताठ करून जोरात धावत सुटला. पहिल्या पावसाची रिमझिम बातमी त्याला बाबांना सांगायची होती. इतक्यात चमकन वीज चमकली आणि झाला की गडगडाट. ससोबा इतका दचकला की धाडकन बाबांवरच आपटला. काही बोलणार इतक्यात टप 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 पाऊस वाजू लागला. ससोबाला इतका आनंद झाला की त्याला काही बोलताच येईना. त्याने बाबांना घट्ट मिठी मारली. घरी आई वाटच पाहत होती. घरी येताच ससोबा आईला ढकलतच अंगणात घेऊन गेला.
आई, ससोबा आणि बाबा सारे मिळून पावसात गारेगार भिजले. पावसात नाचले, गाणी गायले. पाऊस फुलांत भिजताना आपल्या ओल्या मिशांवर हात फिरवत ससोबा आईला म्हणाला, आई आई, पावसात असं भिजल्यावर आल्याचा गरम गरम चहा बरा, म्हणून मी तुला भिजायला आणलं ग. चिंब भिजलेल्या
ससोल्याला.
ससोल्याला जवळ घेत आई म्हणाली, आलं माझ्या लक्षात. राजीव तांबे. हा पाठ कोणी लिहिला आहे? राजीव तांबे यांनी. तर चला भेटूया अशा छान छान व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय बाय.